अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सगळ्यांना शुभ जावो. त्याचबरोबर सगळ्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो ही मी श्री स्वामींचरणी, श्री गुरुदेवचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते भक्तीची शक्ती ह्या यूट्यूब चॅनलवर. मी प्रियंका आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं माहिती, ती म्हणजे तुळशी पूजन करताना आपण कोणता मंत्र म्हणावा ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. हिंदू धर्मशास्त्रानुसार तुळस पूजन ही खूप महत्त्वाची विधी आहे. प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक घराच्या अंगणामध्ये तुळस म्हणजे तुळशी वृंदावन हे असतेच. तुळशी वृंदावन हे असतेच आणि ती तुळस म्हणजे कुणाच्या दारात कृष्ण तुळस तर कोणाच्या दारात राम तुळस असते. सर्वच स्त्रिया तुळशीचे पूजन करतात, पण तुम्हाला माहीत आहे का तुळस पूजन करताना कोणता मंत्र म्हणावा? किंवा तुम्ही अजूनही नुसते तुळशीचे पूजन करता, हळदी कुंकू वाहून, पाणी घालून आणि उदबत्ती लावून, दिवा लावून नुसती पूजा करता, त्याचे फळ तुम्हाला निश्चित मिळणार आहे का? तर नाही. प्रत्येक पूजा ही सिद्ध होते मंत्रोच्चारानेच. म्हणून प्रत्येक वेळी आपण तुळशी पूजन करताना अत्यंत साधा सोपा अगदी 3 अक्षरी मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदणार आहे. जसं की आपण ज्यावेळी आपण घरामध्ये पूजा करतो देवी देवतांची, त्यावेळी सुरुवात दिव्यापासून करतो. दिव्यालासुद्धा दिव्या दिव्या दीपत्कार अशा प्रकारे आपण आरती म्हणून किंवा मंत्रोच्चार करून पूजा करतो. त्यानंतर गणपतीची सुद्धा पूजा करताना आपण ओम गण गणपतये नमः असं म्हणून गंध पुष्प हार फूल वाहतो आणि त्यांची पूजा करतो. अशाच प्रकारे प्रत्येक देवी देवताची एक छोटासा 3 अक्षरी मंत्र, षडाक्षरी मंत्र किंवा जो कोणताही मंत्र आहे तो आपण उच्चारत ती पूजा आपण संपन्न करत असतो आणि पूजा झाल्यानंतर ना आरती म्हणत असतो. अशा प्रकारे पूजा केल्याने आपल्याला त्या पूजेचे इच्छित फळ मिळते. नाहीतर प्रत्येक स्त्री वर्षानुवर्षे करत आलेली आहेच पूजा, पण त्याचे फळ मिळते का? तुम्हाला माहिती आहे का, तुळशीची पूजा ही अत्यंत महत्त्वाची पूजा आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये होते. ज्या घरामधील स्त्रिया तुळशी वृंदावनाची पूजा यथासांग करत असतील, मंत्रोच्चाराने सिद्ध करून करत असतील, त्या घरामध्ये सुख समृद्धी तर नांदतेच, त्याचबरोबर त्या स्त्रीच्या सौभाग्याचीही वाढ होते.
तर आपल्या आजी पणजी ह्यांनासुद्धा तुम्ही विचारू शकता. अगदीच बऱ्याच स्त्रियांना माहिती नसेल तर आजचा मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्ही ह्या तुमच्या मैत्रिणींना, बहिणींना, त्याचबरोबर सख्यांना शेअर करू शकता. अगदी साधा सोपा 3 अक्षरी मंत्र आहे, ज्यामुळे तुमची तुळशीपूजन हे विधी परिपूर्ण होईल आणि तुम्हाला त्याचे इच्छित लाभही मिळेल. तर ओम सुभद्राय नमः, ओम सुभद्राय नमः, ओम सुभद्राय नमः हा 3 अक्षरी मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे आणि आपण तुळशीचे पूजन करायचे आहे. व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा छान माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तुमच्या मनात कोणती शंका कुशंका असेल तर अवश्य विचारा, मी त्या शंकेचे निरसन अवश्य करेल. धन्यवाद.